नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज कांद्याचे भाव वाढलेले आहेत त्याचबद्दल माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमकं कांदा किती महाग झालेला आहे आपण बघूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी कांद्याचे भाव किती वाढलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. जर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, कांदा हा हिवाळ्यामध्येच म्हणजे रब्बीच्या वेळेस शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात लागवड केली होती आणि सध्या त्याचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये झालेलं आहे आणि लोकांकडून या ठिकाणी हजारो क्विंटलची मागणी आलेली आहे कांद्याची, कारण कांदा खाल्ल्यानंतर ऊन लागत नाही. तर मित्रांनो, कांद्याला हे प्रति क्विंटल 2100 रुपये ते 2200 रुपयेपर्यंत सध्या भाव आहे मार्केटमध्ये. पुढे चालून जर याचे भाव 2500 रुपयेपर्यंत, 2500 ते 2600 रुपये जाण्यापर्यंत ती कंडिशन राहील, म्हणजे 2500 क्विंटल ते 2600 रुपये क्विंटल. कारण मित्रांनो, विषय असा आहे की या ठिकाणी समाजामध्ये लोकसंख्या खूप वाढलेली आहे व कारण मित्रांनो कसं आहे, लोकसंख्या हे गुणाकार पद्धतीने वाढते, परंतु शेती जिथं हे असते, पीक असते, ते बेरीज पद्धतीने वाढते. तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तुम्ही शेतकरी असाल तर कांद्याचे भाव वाढलेले आहे. तुमचे कोण नातेवाईक शेतकरी असतील, मामा, वडील, काका, काकू, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा होईल. मित्रांनो, तुम्हाला जर अजून 19वा हप्ता भेटला नसेल तर लवकर भेटेल, त्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. त्याचबरोबर चॅनल ओपन करून इतरसुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याची माहिती घ्या. कारण उन्हामध्ये जास्त हिंडू नका, खूप मोठ्या प्रमाणात ऊन या ठिकाणी पडलेलं आहे, महाराष्ट्रात पडणार आहे. तर स्वतःची काळजी घ्या, जास्त पाणी प्या, आराम करा, बाहेर फिरू नका, आपल्या मुलामुलींना बाहेर सोडू नका, डोक्यात कॅप घाला, जास्त पाणी प्या जेणेकरून तुम्हाला ऊन लागणार नाही, ठीक आहे. आणि जास्त कांदासुद्धा खा, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याच्या कांद्याला भाव मिळेल. सध्या 2100 ते 2200 रुपये आहे. पुढे चालून याचा भाव 2400 2500पर्यंत जाऊ शकतो, कारण मागणी खूप जास्त आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा जास्त वेळ काही घेत नाही. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.